सगळ्यात मेजॉरिटीचा आम्हाला प्रश्न जाणवला तो एम एस सी बीचा लाईटीचा प्रॉब्लेम. इथं शेतकऱ्यांना वीज पूर्णपणे मिळत नाही आहे, दिवसा मिळत नाही आहे, दोन तास तीन तास फ लाईट इथं उपलब्ध आहे. तर ह्याच्यासाठी नवीन शेतकऱ्यांना डी पी जरी घ्यायचा असेल तर त्याच्यासाठी सुद्धा तशी गव्हर्मेंटनं नवीन डी पी देणंसुद्धा बंद केलेलं आहे. कडे चांगली परिस्थिती आहे अशा लोकांना चांगलं एज्युकेशन मिळतं, पण जे सामान्य आहेत, मागासवर्गीय आहेत त्यांना इथंच शिक्षण त्या तेवढ्या प चांगल्या पद्धतीचं मिळू शकत नाही. आणि अजून दुसरा विषय म्हटलं तर ग्रामीणचे रस्ते, पाणंद रस्त्याच्या वेगवेगळ्या गव्हर्मेंटवरून भरपूर ठिकाणी अनाऊन्समेंट करतात, ह्याच्या योजना त्याच्या योजना, पण खालीपर्यंत त्या योजना येतच नाही आहेत. लोकांना एक प्लॅटफॉर्मच नाही आहे की कुठं जायचं, कुठं प्रश्न मांडायचे. तिथं गेलं तर त्याचं निरसन होत नाही आहे, गेलेले अर्ज तिथंच धूळ खात पडलेले असतात. तर ह्या गोष्टीचा तरी कुठंतरी विचार व्हायला पाहिजे आणि मतदारांनी सक्षम आणि ग्राउंडला राहणाऱ्या लोकांना निवडून दिलं पाहिजे. ह्या गणा तर सात तारखेला मी मतदारांना आवाहन करतोय, हा जर बदल करायचा असेल तर सात तारखेला ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून घरातून बाहेर पडून घड्याळ आणि रिक्षा चिन्हावर मतपेटीमध्ये मतदान करायचं आहे.
तर आपल्यासोबत अ, लक्ष्मी दहिवडी पंचायत समिती गणाचे तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार श्री काकासाहेब मोहनराव मोरे सुद्धा आहेत. नक्की काय मतदारांच्या प्रतिक्रिया येत आहेत ते लक्ष्मी दहिवडी गावात सध्या फिरत आहेत, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार. तर माझी पंचायत समिती लक्ष्मी दहिवडी एकशे दहा गणासाठी उमेदवारी आहे. माझं नाव काकासाहेब मोहनराव मोरे, माझं चिन्ह आहे रिक्षा. मी गेली तीन वर्ष झालं मतदारसंघात फिरतोय. तर ह्याच्यामध्ये आरोग्याच्या सुविधा असतील, जिल्हा परिषदेच्या शाळा असतील आणि सगळ्यात मेजॉरिटीचा आम्हाला प्रश्न जाणवला तो एम एस सी बीचा लाईटीचा प्रॉब्लेम. इथं शेतकऱ्यांना वीज पूर्णपणे मिळत नाही आहे, दिवसा मिळत नाही आहे, दोन तास तीन तास फ लाईट इथं उपलब्ध आहे. तर ह्याच्यासाठी नवीन शेतकऱ्यांना डी पी जरी घ्यायचा असेल तर त्याच्यासाठी सुद्धा तशी गव्हर्मेंटनं नवीन डी पी देणंसुद्धा बंद केलेलं आहे. तर शेतकऱ्यांच्या समस्या आहेत. त्यानंतर आरोग्य विभागामध्ये तेवढा जेवढा पाहिजे तेवढा स्टाफ नाही आहे किंवा त्याच्यामध्ये काय काय सुविधा लागतात त्या जनमानसांपर्यंत व्यवस्थितरित्या पोहोचत नाहीत. आणि जिल्हा परिषद शाळांचं जर परिस्थिती बघितली, आज फक्त मागासवर्गीय यांचेच विद्यार्थी तिथं शाळेमध्ये रा जात आहेत. तर तिथं आपल्याला शासनाची तरतूद आहे की इंग्लिश मीडियम अभ्यासक्रम आपण जिल्हा परिषदेच्या शाळेतसुद्धा उपलब्ध करून देऊ शकतो, ते सुद्धा इथं घडत नाही आहे. त्यामुळं शाळांचे विद्यार्थी घटत आहेत आणि ज्यांच्याकडे चांगली परिस्थिती आहे अशा लोकांना चांगलं एज्युकेशन मिळतं, पण जे सामान्य आहेत, मागासवर्गीय आहेत त्यांना इथंच शिक्षण त्या तेवढ्या प चांगल्या पद्धतीचं मिळू शकत नाही. आणि अजून दुसरा विषय म्हटलं तर ग्रामीणचे रस्ते, पाणंद रस्त्याच्या वेगवेगळ्या गव्हर्मेंटवरून भरपूर ठिकाणी अनाऊन्समेंट करतात, ह्याच्या योजना त्याच्या योजना, पण खालीपर्यंत त्या योजना येतच नाही आहेत. फक्त योजना हा फक्त जाहिरातीपुरतीच मर्यादित राहतात, खालीपर्यंत त्या राबवल्या जात नाहीत. जरी राबवायला गेलं तर तिथं कुठंतरी पार्सलिटी केली जाते. अशा पद्धतीचं वातावरण इथं सध्या आहे. आम्ही आता फिरतोय मतदारसंघात, आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळतोय. आम्ही या मातीतलंच आहोत. आता गेली दोन तीन वर्ष झालं ह्या भागातून मी फिरतोय. आम्ही आरोग्य शिबिरं घेतोय, रक्तदान शिबिरं घेतलं, ह्या भागामध्ये डोळे तपासणी शिबिरं घेतली, लोकांना कॅम्प्स वेगवेगळे घेतल्या. ह्या गोष्टी गव्हर्मेंटनं करायला पाहिजे, सत्तेत असलेल्या लोकांनी उपलब्ध करून द्यायला पाहिजे, पण त्या केल्या जात नाहीत. आणि त्याच्यासाठी पर्सनल आम्ही आमच्या ठिकाणी त्याची डोळे तपासणी केंद्र उभा केलेली आहेत. त्यानंतर प्र आरोग्याच्या ओरिएंटेड बोलायला झालं तर आपण वेगवेगळे तपासणी, सर्व रोगनिदान शिबिरं आपण प्रत्येक शिवजयंती असो दो किंवा बाबासाहेब आंबेडकर जयंती असू द्या, अशा उपक्रमामधून आपण हे आरोग्याच्या पण सुविधा लोकांपर्यंत सत्तेत नसूनसुद्धा पोहोचवत आहोत आम्ही.
आता तुम्ही सम
आणि ग्राउंड रिपोर्ट बघायला गेलं तर बऱ्यापैकी सत नाराजी आहे. आणि नऊ वर्षाची पोकळी पाहता लोकांना एक प्लॅटफॉर्मच नाही आहे की कुठं जायचं, कुठं प्रश्न मांडायचे. तिथं गेलं तर त्याचं निरसन होत नाही आहे, गेलेले अर्ज तिथंच धूळ खात पडलेले असतात. तर ह्या गोष्टीचा तरी कुठंतरी विचार व्हायला पाहिजे आणि मतदारांनी सक्षम आणि ग्राउंडला राहणाऱ्या लोकांना निवडून दिलं पाहिजे. ह्या गणामध्ये, दहिवडी गणामध्ये जिल्हा परिषदेसाठी अधिकृत उमेदवार तीर्थक्षेत्र आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोमलताई ढोबळे, त्यांचं चिन्ह आहे घड्याळ, आणि मी काकासाहेब मोहनराव मोरे, माझी चिन्ह आहे रिक्षा. तर सात तारखेला मी मतदारांना आवाहन करतोय, हा जर बदल करायचा असेल तर सात तारखेला ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून घरातून बाहेर पडून घड्याळ आणि रिक्षा चिन्हावर अ, मतपेटीमध्ये मतदान करायचं आहे.
खरं तर शेवटचा प्रश्न, तुमच्या विरोधातले उमेदवार जे आहेत ते म्हणजे कट्टर आमदार समर्थक पण आहेत आणि
त्यांनी अ, उमेदवार निवडतानाच अ, धनशक्तीवाले निवडले, त्यांना एकही जिल्हा परिषदेला सामान्य कुटुंबातला उमेदवार मिळाला नाही. आता भगीरथ दादांनी बघायला झालं किंवा ढोबळे सरांनी बघायला झालं तर आमच्यासारख्या सामान्य लोकांना तो प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आणि सेवा करण्याची संधी आपल्याला उपलब्ध करून दिली. जिल्हा परिषदेचा जर आपण तिकडील उमेदवार पाहिला तर बाहेरच्या अ, गटातून तो इकडं उपलब्ध करून दिलाय. आमच्याकडे एक पण असा कॅलिबर असणारा सामान्यातून अ, उमेदवार नाही आहे का?
ठीक आहे, धन्यवाद.